नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. जायकवाडी धरणाबाबत आताची आनंदाची बातमी आलेली आहे. काय आहे संपूर्ण जायकवाडी धरणाबाबतची बातमी संपूर्ण पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. तर जायकवाडी धरणामध्ये येणारी आवक सध्या कमी असली तरीही प्रशासनाकडून येत्या आठ ते दहा दिवसामध्ये धरण शंभर टक्के भरण्याची त्या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. कारण की हवामान खात्याकडून येत्या आठवड्यामध्ये जोरदार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला असल्यामुळेच जायकवाडी धरण जर पाण्याचा वेग जर वाढला तर पावसाचं प्रमाण जर वाढत गेलं, या आठ दिवसामध्ये जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे, त्यामुळे पाण्याचा वेग पुन्हा एकदा जोरदार त्या ठिकाणी जर साठा होत राहिला जायकवाडी धरणामध्ये तर जायकवाडी धरण येत्या आठवड्यामध्ये भरण्याचा प्रशासनाकडून अहवाल त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामुळे जायकवाडी धरणाबाबत ही आताची आनंदाची बातमी आलेली आहे.